प्रचार सोडून Bhimrao Tapkir धावले अपघातग्रस्तांच्या मदतीला. पुणे तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार सोडून एखादा उमेदवार दुसरीकडे धाव घेऊ शकतो का, असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर कोणीही नाही म्हणून देईल. मात्र आज सकाळी वारजे भागातील मॉर्निंग वॉकला आलेल्या नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी आलेल्या भाजपाचे खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार Bhimrao Tapkir यांच्यासोबत अशीच घटना समोर आली. याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. असलेले Bhimrao Tapkir Warje one उद्यानमध्ये मॉर्निंग वॉकला आलेल्या नागरिकांना भेटून गणपती माथा ते शिंदेपूल भागातील मॉर्निंग वॉकला आलेल्या नागरिकांच्या गाठीभेटी घेत होते. दरम्यान शिंदे पुलाकडून वारजेच्या दिशेने भरधाव वेगात चाललेल्या एका अज्ञात रिक्षा चालकानं एका दुचाकीवरून चाललेल्या आई आणि शालेय विद्यार्थ्याला जोरदार धडक देऊन पळ काढला. यावेळी तापकीर यांनी क्षणाचाही विलंब न लावता कार्यकर्त्यांपासून अपघात झालेल्या ठिकाणाकडे धाव घेत स्वतःच्या हाताने त्या मुलाला उचलून घेत त्याला मदत केली. तापकीर यांनी अचानक केलेली ही कृती पाहून माजी नगरसेवक किरण बारटक्के, माजी स्वीकृत नगरसेवक सचिन दांगट यांनी देखील धाव घेत तत्काळ या मुलाला उचलून उपचारार्थ रुग्णालयात हलवलं. याबाबत तापकीर यांना विचारणा केली असता त्यांनी प्रचार नाही, सामान्य नागरिकाचा जीव महत्वाचा आहे. मी सामान्य माणसातला साधा माणूस आहे आणि साध्या माणसाच्या मदतीला जाणं हे मी माझं आद्य कर्तव्य मानतो.